अंबरनाथ सदा मामा पाटील प्रतिष्ठानातर्फे सदा मामांच्या वाढदिवसानिमित्त दहावी बारावीचा विद्यार्थ्यांचा जे पंच्याहत्तर टक्केच्या पुढे आहे अशा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
कुठे येतो?
आणि यंदाही अं, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे, काय सांगाल?
खरं म्हणजे वाढदिवस हा माझा उद्या एक तारखेला असतो, एक जूनला. पण उद्या आम्ही बाहेर असल्यामुळे आम्ही एक दिवस अगोदरच बारावी आणि दहावीच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मार्काने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्याचा आम्ही एक दिवस अगोदर ठेवलं. तसं तर प्रत्येक वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा सत्कार मुलांचा घेतला जातो. याही वर्षी आम्ही त्यांना दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सन्मानित केलेलं आहे. त्यांना एक वस्तू देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत.
या कार्यक्रमाला कोण कोण पाहुणे होते?
कारण म्हणजे या कार्यक्रमाला शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी भगतसाहेब होते, अंबरनाथमधील नामवंत डॉक्टर गिल हे सुद्धा उपस्थित होते आणि आमच्या पक्षाचे खरं म्हणजे जे नेहमी पक्षाच्या कार्यक्रमात आघाडीवर असलेले आमचे सरचिटणीस धनंजय दादा सुर्वे, महिला अध्यक्ष पूनम शेलार, आताच मला वाटतं कामाने.
दिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे, काय सांगाल?
दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा थोडेफार कमी असतील अशा विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सदामामा पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शहर अध्यक्ष तसेच सदामामा पाटील प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा यांचा वाढदिवस हा एक जूनला अं, नेहमी साजरा होतो उत्साहात आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार हा केला जातो. आजही अशाच गुणवंत विद्यार्थ्यांना इथे बोलवून त्यांचा सन्मान व सत्कार केलेला आहे. त्याबद्दल अ, सर्व दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व सदामामा पाटील यांना उद्याच्या एक जूनच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
केलेला आहे, काय सांगता येईल?
आज अ, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा मामांनी सन्मान केलेला आहे. इथे या ठिकाणी माझाही सन्मान झालेला आहे. तर मामांच्या वाढदिवसानिमित्त आज जे जे अ, विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्वांचा मामांनी खूप चांगल्या पद्धतीने सन्मान केलेला आहे आणि मामांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्याचप्रमाणे आमचे मित्र गीते जे नेहमी असतात, बदल्यावरून येतात आणि सर्व पत्रकार, मी पत्रकार तर नेहमीच असतात, पण याही दिवशी पत्रकार आलेले आहेत. पत्रकारांचे सुद्धा या ठिकाणी आम्ही हार्दिक हार्दिक आभार मानतो आल्याबद्दल आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो.
मामा, दहावी आणि बारावीचे विद्यार्थी, किती विद्यार्थ्यांचा तुम्ही आज सत्कार केला?
कारण म्हणजे टार्गेट हा आमचा होता शंभरचा, पण त्याच्यानंतर दहावीचं घ्यायचं ठरल्यानंतर मग आम्ही वेगळी थोडी तयारी केली आणि मग त्यामुळे बारावीच्या याच्यात दहावीचा पण करून मी परत परत मुलांची पण शाळा चालू आहे, त्यांचं वेल पण जायला नको म्हणून हा दहावी आणि बारावी एकत्रित आम्ही त्यांचा सन्मान केला या ठिकाणी.
वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. काय सांगाल?
दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा थोडेफार कमी असतील अशा विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सदामामा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट शहर अध्यक्ष तसेच सदामामा पाटील प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा यांचा वाढदिवस हा एक जूनला नेहमी साजरा होतो उत्साहात आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार हा केला जातो. आजही अशाच गुणवंत विद्यार्थ्यांना इथे बोलवून त्यांचा सन्मान व सत्कार केलेला आहे. त्याबद्दल सर्व दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन व सदामामा पाटील यांना उद्याच्या एक जूनच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
केलेला आहे, काय सांगाल?
आज अ, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा मामांनी सन्मान केलेला आहे. इथे या ठिकाणी माझाही सन्मान झालेला आहे. तर मामांच्या वाढदिवसानिमित्त आज जे जे अ, विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्या सर्वांचा मामांनी खूप चांगल्या पद्धतीने सन्मान केलेला आहे आणि मामांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.